जय भीम, नमो बुद्धाय, जय Samrat Asoka. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाला 70 दिवस होऊन गेलेले आहेत, तरी देखील शासनाने Mahabodhi Mahavihar अजूनही मुक्त करून बौद्धांच्या ताब्यात दिलेले नाही. prakash ambedkar देखील आपल्या लाखो बौद्ध अनुयायीसोबत BodhGaya येथे Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनामध्ये सहभाग घेण्यासाठी गेले होते. त्यांनी देखील आपला पाठिंबा या आंदोलनाला दिलेला आहे. ज्या लोकांनी महाबोधी महाविहारावरती बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे त्यांनी Mahabodhi Mahavihar मुक्त करावे, अन्यथा त्यांची हकालपट्टी करण्यात येईल, असा इशाराही prakash ambedkar यांनी BodhGaya येथे दिलेला आहे. आकाश लामा यांना पूर्णपणे पाठिंबा त्यांनी दिलेला आहे. आकाश लामा यांच्या सभेला देखील ते उपस्थित होते. Mahabodhi Mahavihar मुक्त करण्यासाठी जागतिक स्तरावर देखील पाठिंबा मिळालेला आहे. स्वतः प्रधानमंत्री यांना बौद्ध राष्ट्रांच्या प्रतिनिधींनी, बौद्ध राष्ट्रातील प्रमुख बौद्ध भिक्षूंनी देखील Mahabodhi Mahavihar मुक्त करून ते बौद्धांना देण्यात यावे अशी मागणी केलेली आहे. तशा प्रकारचे निवेदन त्यांना देण्यात आलेले आहे. तसेच बौद्ध राष्ट्रातील बौद्ध बांधवांनी प्रधानमंत्री यांच्या समोर जोरदार निदर्शने करत Mahabodhi Mahavihar हे आमच्या हक्काचे आहे, या ठिकाणी आमचे भगवान तथागत भगवान gautam buddha यांना ज्ञानाची प्राप्ती झालेली आहे. Samrat Asoka यांनी येथे Mahabodhi Mahavihar बांधलेले आहे. यावरती पूर्णपणे बौद्धांचा हक्क अधिकार आहे आणि बौद्धांना देण्यात यावे अशी जोरदार घोषणाबाजी केलेली आहे, निदर्शने केलेली आहेत. त्यामुळे भारत सरकारवरती Mahabodhi Mahavihar मुक्त करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दबाव वाढत आहे आणि ह्याच आंतरराष्ट्रीय दबावाखाली भारत सरकार आलेले आहे आणि याच दबावापासून मुक्तता करण्यासाठीच हा दहशतवादी हल्ला घडवला नसेल हे कशावरून, असेही मत आंबेडकरवादी विचारवंत करत आहेत. यालाही तसे ठोस कारण आहे. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलन लढवण्यासाठी आणि ह्या मुद्द्यापासून लोकांचे लक्ष विचलित करण्यासाठी प्रतिक्रांतीवादी मनुवादी लोकांनी अशा प्रकारचा दहशतवादी हल्ला घडवला असेल असे मत आंबेडकरवादी विचारवंत करत आहेत. कारण की या अगोदर अशा प्रकारचे हल्ले झालेले आहेत. प्रतिक्रांतीवादी मनुवादी लोक Mahabodhi Mahavihar मुक्त करण्याच्या मानसिकतेत नाही, कारण की या विहाराला जगभरातून करोडो अरबो रुपयाचा निधी प्राप्त होत असतो आणि जर हे विहार बौद्धांना दिले गेले तर या निधीचा वापर भारतातील आंबेडकरवादी बौद्ध लोकांच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकासासाठी केला जाईल. त्यांचा नोकरीचा प्रश्न सुटेल, त्यांचा व्यापार उद्योगाचा प्रश्न सुटेल, त्यांना चांगल्या दर्जाचे उत्तम दर्जाचे शिक्षण मिळेल त्यांना चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या आरोग्य सुविधा उपलब्ध होतील आणि असे होऊ नये त्यामुळेच महाबोधी महाविहारावरती यांनी बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे. हा निधीचा गैरवापर करता यावा हा त्यामागचा उद्देश आहे. बौद्ध धर्माच्या उद्धारासाठी, सामाजिक कल्याणासाठी जो निधी महाबोधी महाविहाराला दिला जातो त्या निधीचा गैरवापर करण्यासाठी हे लोक तेथे कब्जा करून आहेत. Samrat Asoka यांचा राजवाडा देखील तेथे आहे आणि या राजवाड्यावरती त्यांनी बेकायदेशीररित्या कब्जा केलेला आहे. Samrat Asoka यांच्या असंख्य शिलालेख तिथे आहेत ज्याची विटंबना ते लोक करत असतात. तथागत भगवान गौतम बुद्धांचा ओटीव स्तूप फोडून कुत्र्यांना आणि मांजरांना पाणी पिण्यासाठी त्याचा वापर केला जात आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्यांना पांडव मूर्त्या, तद्वत महामाया यांच्या मूर्त्यांना अन्नपूर्णा देवी असे संबोधले जात आहे. हे Mahabodhi Mahavihar नसून शिवालय आहे अशा प्रकारचा खोटा प्रोपॅगंडा तेथील महंत लोक करत असतात. तेथील महंत लोक अशा प्रकारचा खोटा दावा करत असतात की हे पांडव मंदिर आहे आणि इथे तथागत भगवान गौतम बुद्धांचा कोणताही काहीही संबंध नाही. हे पांडवांनी बांधलेले मंदिर आहे, हे शिवालय आहे आणि इथे बुद्धांच्या मूर्त्या नसून पांडवांच्या मूर्त्या आहेत. प्रतिक्रांतीवादी, मनुवादी, ब्राह्मणवादी लोकांनी तथागत भगवान गौतम बुद्धांच्याच विहारावरती कब्जा करून, तथागत भगवान गौतम बुद्धांच्याच मूर्त्यांची विटंबना करून, अवलोकितेश्वर बोधिसत्वांची विटंबना करून, महामाया यांच्या मूर्तींची विटंबना करून, अशा असंख्य बौद्ध धर्मातील बोधिसत्वांच्या, तथागत बुद्धांच्या मूर्त्यांची विटंबना करून, त्याचे विकृतीकरण करून, त्यांना देव बनवून, त्यांना देवी बनवून यांनी पूजा अर्चनाला सुरुवात केलेली आहे आणि आपला स्वतःचा पोटापाण्याचा व्यवसाय उभा केलेला आहे. आणि यांच्या या षडयंत्रामध्ये या देशातील समस्त बहुजन समाज सापडलेला आहे. ज्याला हे स्वतःचे देव आणि ईश्वर आणि देवी समजतात ते देव आणि ईश्वर नसून ते तथागत भगवान gautam buddha आहेत. ते बोधिसत्व अवलोकितेश्वर आहेत. ते तथागत भगवान गौतम बुद्धांची माता महामाया आहे. सिद्धार्थ भगवान गौतम बुद्धांच्या पत्नी यशोधरा आहे, राहुल आहे. आणि याच लोकांची विटंबना करून त्यांना देव आणि देवीमध्ये कन्वर्ट करून त्यांची पूजा अर्चना केली जाते. केवळ महाबोधी महाविहारच नव्हे तर भारतातील असंख्य जे प्राचीन मंदिर आहेत ते पूर्वीचे बौद्ध विहार आहेत. Samrat Asoka यांनी सिद्धार्थ भगवान गौतम बुद्धांच्या धम्माच्या प्रचारासाठी 84,000 स्तूप बांधले होते. हे स्तूप नेमके गेले कुठे हा संशोधनाचा विषय आहे. विश्वरत्न Dr Babasaheb Ambedkar यांनी देखील पंढरपूरचा पांडुरंग हा दुसरा तिसरा कोणी नसून तो तथागत भगवान gautam buddha असल्याचे सांगितलेले आहे आणि या संदर्भात ते ग्रंथ देखील लिहित होते. हा ग्रंथ त्यांनी पूर्ण केला होता, परंतु या देशातील ब्राह्मणवादी प्रतिक्रांतीवादी लोकांनी तो ग्रंथ गायब केलेला आहे. या ग्रंथाचे काही भाग उपलब्ध आहेत, प्रस्तावना उपलब्ध आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या ग्रंथाचा प्रस्तावना ग्रंथ पूर्ण झाल्यानंतर लिहायचे. जर या ग्रंथाचा प्रस्तावना उपलब्ध आहे तर उर्वरित ग्रंथ कोठे गेला आहे हा देखील एक संशोधनाचा विषय आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जे रायटिंग अँड स्पीचेसचे जे व्हॉल्यूम्स आहेत त्याचे देखील पब्लिकेशनचे कार्य थांबलेले आहे. जे संशोधन कार्य आहे, जे रिसर्च बाबासाहेब आंबेडकरांच्या ग्रंथांच्या बाबतीत व्हायला हवे ते देखील थांबवण्यात आलेले आहे. नवीन खंड छापणे सरकारने बंद केलेले आहे. बाबासाहेब आंबेडकर यांचे असंख्य अप्रकाशित साहित्य आहे ज्याचे प्रकाशन होणे गरजेचे आहे, परंतु बऱ्याच वर्षापासून हे कार्य रखडलेले आहे आणि कार्य थांबवलेले आहेत. आणि आंबेडकरवादी बौद्ध लोकांचे हे परमकर्तव्य आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे अप्रकाशित साहित्य आहे ते प्रकाशित करून घेणे आणि त्या अप्रकाशित साहित्याचं संशोधन करून ते जनतेपर्यंत पोहोचवणे. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की जर तुम्ही वाचाल तर वाचाल. बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपल्याला तारू शकतात, उद्धार करू शकतात. बाबासाहेब आंबेडकरांचा काफिला जर आपल्याला पुढे न्यायचा असेल, बाबासाहेब आंबेडकरांचा बौद्धमय मिशन जर आपल्याला पूर्ण करायचे असेल तर यासाठी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा, त्यांच्या ग्रंथांचा आपल्याला गरज आहे. आणि त्यासाठीच त्यांचे जे उर्वरित अप्रकाशित साहित्य आहे ते प्रकाशित करण्यासाठी आंबेडकरवादी लोकांनी संघर्ष करणे गरजेचे आहे. आंबेडकरवादी विचारवंत लोकांनी संघर्ष करणे गरजेचे आहे. आपापसात भांडून, आपापसात ईर्ष्या करून बाबासाहेब आंबेडकर यांचा काफिला पुढे जाणार नाही. ही वेळ आहे समाजातील प्रत्येक लोकांनी, प्रत्येक घटकांनी एकत्र येऊन संघटित होऊन प्रतिक्रांतीवादी लोकांशी झुंज करणे, लढा देणे, तरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मिशन पूर्ण होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली भारतीय राज्यघटनेची पूर्णपणे अंमलबजावणी होईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या बौद्ध धम्म मिशन पूर्ण होईल. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 22 प्रतिज्ञाचा प्रसार प्रचार होईल. परंतु सध्याची परिस्थिती अशी उद्भवलेली आहे की ज्या लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बौद्ध धर्माची दीक्षा दिली आणि 22 प्रतिज्ञा दिल्या, तेच लोक 22 प्रतिज्ञाचे उल्लंघन करताना दिसतात. बौद्ध धर्माचे त्यांना पूर्णपणे ज्ञान नाही. पाली भाषेचे संवर्धन करण्याची जबाबदारी ही प्रत्येक बौद्ध बांधवाची आहे. भारतीय संविधानाने पाली भाषेला दर्जा दिलेला आहे.
परंतु सध्याची परिस्थिती अशी उद्भवलेली आहे की ज्या बौद्ध लोकांची पाली भाषा आहे तेच बौद्ध बांधव, भारतातील बौद्ध बांधव पाली भाषा शिकत नाहीत, पाली भाषा बोलत नाहीत. आपण बेसिक पाली भाषा तरी शिकली पाहिजे. पाली भाषेचं व्याकरण आपल्याला समजले पाहिजे. म्हणून प्रत्येक गावामध्ये जिथे जिथे आपले बौद्ध बांधव आहेत अशा प्रत्येक बौद्ध विहारामध्ये पाली प्रशिक्षण केंद्राची स्थापना होणे गरजेचे आहे. आणि यासाठी समाजातील विचारवंत लोकांनी पुढाकार घेऊन याचा प्रचार करणे गरजेचे आहे. समाजातील प्रत्येक वयोगटातील लोकांना पाली भाषा येणे गरजेचे आहे. जोपर्यंत आपल्याला अचूक पाली भाषा आणि धम्मलिपीचे ज्ञान होणार नाही तोपर्यंत खरा बौद्ध धम्म काय आहे तो आपल्याला समजणार नाही. कारण की तथागत भगवान गौतम बुद्धांचा जो धम्म आहे, बोधिसत्वांचे जे ग्रंथ आहेत त्यांचे जे भाषांतर करण्यात आलेले आहे ते चुकीच्या पद्धतीने भाषांतर केलेले आहे. उदाहरणार्थ पालीमध्ये श नाही, ज्ञ नाही, क्ष नाही, परंतु क्षत्रिय, अशोका अशा प्रकारचे शब्द भाषांतरकारांनी लिहिलेले आहेत. त्यामुळे चुकीचा मेसेज जनतेपर्यंत पोहोचतो. तथागत भगवान gautam buddha हे नागवंशी होते, ते क्षत्रिय नव्हते, ते खत्तीय होते. आणि या देशातील समस्त SC, ST, OBC हा खत्तीय आहे. प्रतिक्रांतीनंतरच त्यांना जाती व्यवस्थेमध्ये विभागण्यात आले, अस्पृश्य करण्यात आले, आदिवासी करण्यात आले, शूद्र करण्यात आले. या देशातील समस्त बहुजन समाज हा खत्तीय आहे, ज्याला क्षत्रिय देखील म्हटले जाते. आणि Dr Babasaheb Ambedkar यांनी Who Are the Shudras and the Untouchables या ग्रंथामध्ये हे सिद्ध केलेले आहे. या ग्रंथाचे आपण वाचन करणे गरजेचे आहे. सम्राट अशोक यांचे मूळ नाव Samrat Asoka आहे. पालीमध्ये श नाही, ज्ञ नाही, क्ष नाही. मित्रांनो, सम्राट अशोक यांनी जे शिलालेख लिहिले ते धम्मलिपीमध्ये लिहिले, परंतु इतिहासकारांनी त्याला ब्राह्मी लिपी म्हटले. मूळतः ब्र हा शब्द, ब्र हा अक्षरच पालीमध्ये नाही. पालीमध्ये बमन लिहिले जाते, ब्राह्मण लिहिले जात नाही. काही ठिकाणी असा प्रश्न देखील उपस्थित केला जातो की तथागत भगवान गौतम बुद्धांच्या काळामध्ये ब्राह्मण होते काय? तर जे आर्किओलॉजिकल एव्हिडन्स आहेत त्याच्या आधारे आपण जर संशोधन केले तर आपल्याला असं आढळून येते की तथागत बुद्धांच्या काळामध्ये ब्राह्मण लोक अस्तित्वात नव्हते. या संदर्भात डॉक्टर राजेंद्र प्रसाद सिंह, डॉक्टर राजीव पटेल यांनी ग्रंथ लिहिलेले आहेत. वैदिक युग का घालमेल हा ग्रंथ आपण वाचू शकता. या ग्रंथामध्ये बुद्धांच्या काळामध्ये ब्राह्मण वर्ग अस्तित्वात नव्हता हे दाखवून दिलेले आहे, पुरातात्विक पुरावे देऊन सिद्ध केलेले आहे. या संदर्भात आम्ही असंख्य व्हिडिओज देखील बनवलेले आहेत. ते व्हिडिओज आमच्या या चॅनलवरती उपलब्ध आहेत, ते जाऊन आपण पाहू शकता. बुद्धांच्या काळामध्ये समन आणि बमन ही दोन्ही संस्कृती अस्तित्वात होते आणि हे दोन्हीही नागवंशी होते, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्रिपिटकामध्ये बौद्ध भिक्षूंनाच ब्राह्मण अर्थात बमन म्हणून सांगितलेले आहे.
त्रिपिटकामध्ये धम्मपद या ग्रंथामध्ये जो ब्राह्मण वर्ग अर्थात बमन वर्ग आलेला आहे तो जातीवाचक हा शब्द नाही, हा जातीसूचक शब्द नाही, तर हा गुणवाचक शब्द आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या काळामध्ये बमन हे लोकांना ज्ञान देणाऱ्या, शिकवणाऱ्या व्यक्तीला उद्देशून म्हणले जात असत. बमन लोकांची त्यावेळी टोळी होती जे लोकांना ज्ञानार्जन करण्याचे काम करत असत आणि हे मूल निवासी होते. आणि जे लोक लोकांना सत्याचा मार्ग दाखवतात, धम्माचा मार्ग दाखवतात, जे आळसामध्ये आयुष्य घालवत नाहीत, बहुजनांच्या हितासाठी, बहुजनांच्या सुखासाठी अहोरात्र झटत असतात, त्यांनाच तथागत भगवान gautam buddha यांनी बमन म्हटलेले आहे. तथागत भगवान gautam buddha हे स्वतः नागवंशी मूलनिवासी होते आणि त्यांच्या भिक्षू संघामध्ये जे भिक्षू लोक होते ते समस्त SC, ST, OBC समाजातूनच आलेले होते. ते समस्त नागवंशी बहुजन समाजाचे होते. परंतु इतिहासकार असे देखील म्हणतात की तथागत भगवान गौतम बुद्धांच्या भिक्षू संघामध्ये जास्त संख्या ब्राह्मण लोकांची होती. परंतु हे सर्वस्वी चुकीचे आहे की बुद्धांच्या काळामध्ये ब्राह्मण लोक अस्तित्वातच नव्हते. ज्यांना ब्राह्मण म्हटले गेलेले आहे ते बमन आहेत आणि हे बमन लोकांना ज्ञानार्जन करण्याचे काम करत असत. कारण बुद्धांच्या काळामध्ये दोन संस्कृती अस्तित्वात होत्या, एक समन संस्कृती आणि बमन संस्कृती. आणि खरा बमन म्हणजे कोण याचा खुलासा तथागत बुद्धांनी त्रिपिटकामध्ये केलेला आहे. त्रिपिटकाचे मूळ नाव तिपिटक आहे. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्त करण्यासाठी आकाश लामा सर्वतोपरी प्रयत्न करत आहेत. तसेच डॉक्टर विलास खरात यांनी देखील या आंदोलनाला आपल्याला सुरुवातीपासूनच पाठिंबा दिलेला आहे आणि येत्या 5 आणि 6 एप्रिल रोजी त्यांनी Samrat Asoka यांच्या जयंतीनिमित्त विशाल जनसभेचे आयोजन करून ह्या आंदोलनाला वैश्विक स्तरावर नेण्याचे महान कार्य केलेले आहे. अन्य धार्मिक संघटनेच्या नेत्यांनी देखील या आंदोलनाला आपला पाठिंबा दिलेला आहे. जगभरातून या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. विदेशातील बौद्ध राष्ट्रांच्या मीडियाने तसेच विदेशातील समस्त आंतरराष्ट्रीय मीडियाने देखील या Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाची दखल घेतलेली आहे आणि याची खबर ते देत असतात. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाच्या आपण माहिती बौद्ध राष्ट्रांना दिलेली आहे, तसेच बौद्ध मीडिया आणि आंतरराष्ट्रीय मीडियाला देखील दिलेली आहे आणि त्यांनी त्याबद्दल आमचे आभार मानलेले आहे. Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha, Dr Babasaheb Ambedkar आणि Samrat Asoka यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, जय भीम, जय Samrat Asoka.